रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली आहे आणि त्यामध्ये आमचा निसटता पराजय झालेला आहे. सर्वप्रथम मी विजयी उमेदवाराचं डॉक्टर प्रशांत पडोळे यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील कार्यासाठी. आणि आमचा जो काही पराजय झाला तो आमच्या विरोधकांनी जे चुकीचं नरेटिव्ह त्या निवडणुकीमध्ये चालवलं, आम्ही जर निवडून आलो, मोठ्या प्रमाणात जर निवडून आलो तर या देशाची घटना बदलवण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि आरक्षण बंद करू, या भीतीपोटी आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या विरोधात मतदान झालं आणि त्याचं आकलन करण्यात आम्ही कमी पडलो असं आम्हाला वाटतं आणि आमचे विरोधक यशस्वी झाले असं आम्हाला वाटतं. या उपरही जो आमचा पराजय झाला तो पराजय आम्ही स्वीकारतो आणि येणाऱ्या काळामध्ये गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये मी एक लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून जी जी कामं केलीत आणि विशेषतः जी कामं अर्धवट राहिलीत की अपुरी राहिलीत, मग आपल्या भंडाऱ्याचा मेडिकल कॉलेजचा विषय असो, भंडारा, तुमसर, गोंदिया यांच्या रेल्वे स्थानकाचं सुभ सुशोभीकरण असोत, नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट्स असोत, हे सगळी कामं जी अपुरी राहिली आहेत ती पूर्ण व्हावी लवकरात लवकर या दृष्टीने आमचं प्राधान्याने लक्ष राहील. सोबतच येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, मग ती विधानसभा निवडणूक असोत, नगरपालिकाच्या निवडणूक असोत, नगरपंचायतच्या निवडणुका असोत, या नजीकच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुका, याकरता मोठ्या प्रमाणात परत एकदा नव्या ताकदीने काम करण्याची गरज असो, ही प्राधान्याने येणाऱ्या काळात आम्ही करू. लोकांनी पाच लाख पन्नास हजारपेक्षा जास्त लोकांनी मला मतदान केलं. मोठ्या संख्येने केलेल्या मतदानासाठी मी सर्व विशेषतः लोकांचे आणि ज्याकरता आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, पदाकर पदाधिकाऱ्यांनी जे अहोरात्र मेहनत घेतली आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांनी किंवा राष्ट्रीय नेत्यांनी मला माझ्यावरती विश्वास ठेवला, त्याकरता सर्वांचं मनापासून आभारही मानतो. आणि यापुढेही मी एक पक्ष कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहीन असं आपल्या दृष्टीने आश्वस्त करू इच्छितो. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व लोकांचे खूप खूप आभार.
अकोला येथे एका महिला भाजप पदाधिकाऱ्याने
ही योग्य नाही या मताचा मी आहे, आमचा पक्ष पण आहे. तुम्ही जे सांगताय ते प्रकरण आम्हाला बघावं लागेल, काय चूक आहे, कोणाची चूक आहे, योग्य त्या पद्धतीने त्याच्यावरती कारवाई होईल, त्यामध्ये आम्ही मध्ये येणार नाही. जर चूक आमच्या पदाधिकारी असेल, मुळात आपण जे सांगताय तो पदाधिकारी आमचा आहे की नाही मला माहिती नाही, परंतु जे कोणी ज्यांनी कोणी घेतलं असेल त्याच्यावरती कारवाई व्हावी.
लोकसभा निवडणुकीनंतर भाजपचा पराभव झाला, त्यानंतर.
बघा, शेवटी सर्व पक्षाचं वेगळं स्वतःचं अस्तित्व आहे आणि सर्वच प्रत्येक पत्रकार परिषद एकत्रित घेतलीच पाहिजे असा नियम पण नाही किंवा असा अपेक्षित पण नाही. त्यांनी त्यांच्या लेवलला पत्रकार परिषद घेतल्या. मी उमेदवार म्हणून, भाजपचा उमेदवार म्हणून, अधिकृत उमेदवार म्हणून आपल्यासमोर येतो आहे. हा जो काही आमचा निसटता पराजय झाला त्याचा स्वीकार करतो आहे. सर्व महायुतीच्या नेत्यांनी, ज्यांनी पदाधिकाऱ्यांनी आमचं काम केलं त्यांचं मनापासून आभारही मानतो आहे आणि लोकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी मतदान केल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
भाऊ, भाजपच्याच एका गटाने आपलं काम केलं नाही, त्याचे काही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल आहे.
बघा, सोशल मीडियावरती अनेक गोष्टी व्हायरल होत असतात. जे काही आमच्या काही लोकांनी, गटांनी, आता पक्ष मोठा आहे त्यामुळे छोटे मोठे अडचणी येऊ शकतात, परंतु असं मला कुठे वाटत नाही की बा आमच्या गटांनी मोठ्या मोठ्या माझ्या विरोधात काम केलं असं मला कुठे वाटत नाही. छोटं मोठं काही विरोधात काम झालं असेल तर आमचा पक्ष आपल्या लेवलला तो निर्णय घेईल. आमच्या बावनकुळे साहेबांनी सांगितलं आहे की ज्यांनी ज्या विरोधात काम केलं त्यांना त्याच्यावरती आम्ही कारवाई करू, योग्य ती कारवाई आमच्या वरिष्ठ लेवलला होईल. त्यामुळे कोणी काम केलं नाही, कोणी काम नाही केलं याकरता पत्रकार परिषद नाही आहे. त्याचा आम्ही योग्य त्या ठिकाणी, योग्य त्या प्लॅटफॉर्मवरती, योग्य त्या वेळी त्याच्यावरती आम्ही चिंतन मनन करू आणि त्याच्यावरती कारवाई करू. मला ज्यांनी मतदान केलं, ज्या आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं दिवस रात्र, त्यांचा आभार मानायचा माझा मुख्य विषय.